आदिवासी विद्यार्थ्यांना गेले 3 दिवसापासून या झोपलेल्या प्रशासनाच्या भोंगळ्या कारभाराच्या निमित्ताने ही सर्व मुलं आणि मुली आमच्या बहिणींना वसतिगृह मिळाला पाहिजे या उद्देशाने गेले 3 दिवसापासून आमच्या सर्व इथे बहिणी आणि भाऊ या ठिकाणी बसले आहेत. पण या झोपलेल्या प्रशासनाला किंवा या तालुक्यांच्या कुठल्याही मोठ्या प्रतिनिधीला यांचं कुठलंही देणं घेणं पडलेलं नाही की आज आमची मुलं इथे 3 दिवसापासून बसले आहेत. कुठल्याही तालुक्याचा प्रतिनिधी किंवा कुठल्याही सामाजिक संघटनेचा पदाधिकारी किंवा जे स्थानिक संस्थेचा पदाधिकारी या आंदोलनाला कुठे भेट दिलेली नाही. परंतु एक दुर्दैवाची या तालुक्याची गोष्ट आहे की गेले या सर्व मुली वसतिगृहाच्या असे डिसेंबरमध्ये आता एक युवकांनी सांगितले डिसेंबरमध्ये या मुलांना वसतिगृह देणार असे प्रकल्प अधिकाऱ्यांनी पत्र दिले होतं, परंतु डिसेंबर महिनासुद्धा गेला आणि तरी या मुलींना कुठेही वसतिगृह दिलेलं नाही. मी जनसेवक विजय तुकाराम केंगले या ठिकाणी असं सांगतो प्रकल्प अधिकाऱ्यांना सर्व प्रशासनाला की एक 3 दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, पण 2 दिवसामध्ये याच्या कुठलाही ठोस निर्णय झाला नाही तर आम्ही जो भीमाशंकरला जाणारा रोड आहे तो रस्ता तर नक्कीच बंद करू आणि रोडवरती आम्ही तिथे ठाया बांधून बसल्याशिवाय राहणार नाही.
मुलींना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे. वसतिगृह आमच्या हक्काचं. वसतिगृह आमच्या हक्काचं. प्रकल्प अधिकारी होश में आओ, अरे होश में आके काम करो. प्रकल्प अधिकारी होश में आओ, अरे होश में आके बात करो. हम हमारा हक मांगते, मांगते, रहने का अधिकार मांगते, hostel का अधिकार मांगते, शिक्षा का अधिकार मांगते. आवाज दो, इन्कलाब जिंदाबाद, उलगुलान जिंदाबाद, उलगुलान करेंगे.